ऐका मंडळी, रत्नासारखी जतन केली, आहो रत्नासारखी जतन केली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. आओ चिमणी माझी उडून गेली, आओ चिमणी माझी उडून गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. अहो रत्नासारखं जतन केलं, अहो रत्नासारखं जतन केलं, अन चिमणी माझी उडून गेली हो, अहो चिमणी माझी उडून गेली हो. अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. अहो तिची आई रडती पदराला धरून, अहो तिची आई रडती पदराला धरून, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. सोनियाची बाहुली, अहो सोनियाची बाहुली काळजात ठेवली, अहो सोनियाची बाहुली काळजात ठेवली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. अहो ऐका मंडळी, तिनं काय म्हणती, अहो तिनं काय बोलती, माझ्या नावाची हळद तुझ्या गावी येणार, माझ्या नावाची हळद तुझ्या गावी येणार. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. अहो ऐका, तिनं काय बोलती, अहो ऐका, तिनं काय बोलती, माझा बाप रडितो धोतराला धरून, माझा बाप रडितो धोतराला धरून, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. ज्याची होती त्यानंच नेली, आणि ज्याची होती त्यानंच नेली. आणि चिमणी माझी उडून गेली हो, आव चिमणी माझी उडून गेली हो. ऐका मंडळी, तिने जरी बोलती मुखावरून गोड, आहो तिने जरी बोलती मुखावरून गोड, तिची नव्हती माया आणि गेली सोडून, तिची नव्हती माया ती गेली सोडून. आहो जरी तिने बोलती मुखावरून गोड, आहो तिने जरी बोलती मुखावरून गोड, तिची नव्हती खरी माया ती गेली सोडून, तिची नव्हती खरी माया ती गेली सोडून. ऐका मंडळी, ऐका मंडळी, अहो हा अहो ऐका मंडळी,
सांगा हो. हा, सांगा हो.
हा हा जरी तिने दिसत असेल छान,
वा वा.
जरी तिने दिसत असेल छान, माझ्या हृदयाला केली घाण. असेल छान, तिनं माझ्या हृदयाला केली घाण. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.